नमस्कार, मी राधाकिसन पठाडे, सभापती, उच्चतम बाजार समिती, छत्रपती संभाजीनगर. मी 2017 ते 2020पर्यंत सभापती होतो. त्याच्यानंतर 24ला जे निवडणुका झाल्या 2023ला, त्यामध्ये सुद्धा आमचं पूर्ण पॅनल येऊन सन्माननीय बागडेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी मी पुन्हा सभापती झालो. मला 2.5 वर्षे आता पूर्ण होत आहे आणि आजचा राजीनामा देण्याचं कारण असं आहे की दुसऱ्या सहकाऱ्यांना बी त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून मी आज राजीनामा देत आहे. मागच्या माझ्या जवळपास मागच्या 3 वर्षाच्या काळात 17 ते 20 या दरम्यान मी जवळपास 90 कोटीची कामं त्या ठिकाणी केली आणि आत्ताही ह्या 24 ते 2023 ते आता 25 या कार्यकाळातही जवळपास मी 50 कोटीची कामं केली. त्यापैकी 30 कोटीची कामं पूर्ण झाली, 20 कोटीची कामं या ठिकाणी चालू आहे आणि मला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम करायला संधी मिळाली. पण पद मिळाल्यानंतर ते शोभेची वस्तू नसते, ते कामकाजाच्या माध्यमातून ही जनतेसमोर आपण कामं उभी करायची असते आणि ते आम्ही काम त्या ठिकाणी करण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न केला आणि ती आज तालुकाभर, जिल्हाभर आमची बाजार समिती गाजते. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजाचं अश्वरूढ पुतळा असेल, शेतकरी बाजार असेल, त्या ठिकाणी फुल मार्केट असेल, मक्का संकलन केंद्र असेल, पिसर्वे रोडचं शॉपिंग असेल, कांदा मार्केट असेल, शेतकऱ्याच्या मुलासाठी वसतिगृहाची योजना असेल, त्या ठिकाणी करमाड येथं उपबाजारपेठ उभारणीचं काम असेल, पिंपरीचं उपबाजारपेठ उभारणीचं काम असेल, लाडसावंगीचं असेल, दुष्काळामधील चारा छावणीचा विषय असेल, ही सगळी कामं माझ्या कार्यकाळामध्ये झाली आणि ही सगळी व्यवस्था मला त्या ठिकाणी उभी करता आली, त्याचं एक मोठं समाधान या माध्यमातून आहे. आणि भविष्यातही मी शेतकऱ्यासाठी अहोरात्र काम करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि नेहमी सतत करीत राहणार आहे.